नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता नववी कुमार भारती सातवे प्रकरण दुपार याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला, तुलना करा. त्यामध्ये कष्टकऱ्यांची दुपार आणि लेखनिकांची दुपार अशा प्रकारे आपल्याला फरक पाहायचा आहे. पहिलं लिहूया, कष्टकरी उन्हाची पर्वा न करता काम करतात, लेखनिक कार्यालयात खुर्चीत बसून काम करतात. दुसरा फरक आहे, सुखदुःखाच्या गोष्टी पत्नीशी होतात, लेखनिकांमध्ये लिहूया सहकार्यांशी सुखदुःखाच्या गोष्टी होतात. तिसरा फरक आहे, शारीरिक कष्ट अमाप आणि इकडे लिहूया शारीरिक कष्ट कमी. आणि शेवटचा फरक लिहूया यामधील साधने कष्टाची असतात तर लेखनिकांमध्ये संगणकासारखी आधुनिक साधने. अशा प्रकारे आपण पहिला प्रश्न सोडवलेला आहे. आता पाहूया प्रश्न दुसरा. प्रश्न दुसरा आहे कोणते लिहा. त्यामधील अ उपप्रश्न पाहूया, दुपारला अभिमान वाटणारा मानवी घटक आणि याचं उत्तर आहे शेतकरी. आ हा उपप्रश्न आहे, दुपारला आनंद देणारा घटक, याचं उत्तर लिहूया दुपारच्या सुट्टीत खेळणारी मुले. पुढचं आहे दुपारच्या दृष्टीने एकविसाव्या शतकातील श्रमजीवी, याचं उत्तर आहे कार्यालयातील लेखनिक व हिशोब तपासनीस. आणि आता पुढचं पाहूया यामधील ई आहे सृष्टीचक्रातील महत्त्वाचे काम करणारा घटक आणि याचं उत्तर आहे दुपार. दुसरं पाहूया मानवी जीवनक्रमातील दुपार म्हणजे तारुण्य. आणि शेवटचं पाहूया यामधील वृद्ध व्यक्ती दररोज आपल्या आयुष्याचे सिंहावलोकन करतात तो काळ दुपार. अशा प्रकारे आपण प्रश्न दुसरा सोडवलेला आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तीन आहे आकृतीबंध पूर्ण करा. दुपारची मानवीय गुणवैशिष्ट्य. त्यामध्ये पहिलं लिहूया शेतकऱ्यांकडे आदराने पाहते. दुसरं छान आराम करा असा जनावरांना सल्ला. तिसरं लिहूया मधल्या सुट्टीत मुलांच्या खेळाचा आनंद घेते. आणि शेवटचं चौथं लिहूया दमल्या भागल्या जीवाला दुपार विश्रांती घेऊ देते. अशा प्रकारे आपण गुणवैशिष्ट्ये लिहिली. आता पाहूया प्रश्न चौथा, डौलदार गिरी शिखरे धापाच टाकू लागतात या विधानातील अलंकार ओळखून स्पष्ट करा. हा चेतन गुणोक्ती अलंकार आहे. स्पष्टीकरण लिहूया, खूप जलद चालल्यावर माणसाला धापा लागतात. इथे डोंगराची शिखरे धापा टाकत आहे. गिरीशिखरांवर मानवी भावनांचे आरोपण केले आहे, म्हणून हा चेतन गुणोक्ती अलंकार आहे. पुढचा प्रश्न पाचवा आहे, खाली काही शब्दांचे गट दिले आहेत, त्या गटातून वेगळ्या अर्थाचा शब्द शोधा. पहिला आहे रस्ता, वाट, मार्ग, पादचारी, पथ. आणि यामधील वेगळा शब्द ओळखूया. पादचारी हा वेगळा शब्द आहे. दुसरं पाहूया पर्वत, नग, गिरी, शैल, डोंगर. यामध्ये वेगळा शब्द आहे नग.
तिसरं पाहूया ज्ञानी, सुज्ञ, सुकर, डोळस, जाणकार. यामधील वेगळा शब्द आहे सुकर. चौथं पाहूया डौल, जोम, एट, दिमाग, रुबाब. यामधील वेगळा शब्द आहे जोम. आणि शेवटचं पाहूया यामधील पाचवं काळजी, चिंता, जबाबदारी, विवंचना, फिकीर. यामधील वेगळा शब्द आहे जबाबदारी. आता पुढचा प्रश्न सहावा आहे स्वमत लिहा. त्यामधील अ उपप्रश्न पाहूया. पहिला, माझी मे महिन्यातील दुपार याविषयी आठ ते दहा वाक्य लिहा. आणि आता आपण याचं उत्तर लिहूया. मे महिन्यातील दुपार आणि तीही मुंबईतील म्हणजे फक्त घामाच्या धारा. तरीही दुपारच्या वेळी उन्हात एकच खेळ रंगतो तो म्हणजे क्रिकेट. आम्ही मित्र घरून भांडून क्रिकेटची परवानगी मिळवतो. खेळातल्या धावा आणि घामाच्या धारा यात आमची दुपार चिंब भिजून जाते. तळमजल्यावरचे काका खिडकीत पाण्याने भरलेले छोटे पिंप व ग्लास ठेवतात. तो आमचा मोठा आधार असतो. क्वचित केव्हा तरी बाबांच्या लॅपटॉपवर गेम खेळण्यात दंग होतो. क्रिकेट खालोखाल मे महिन्यातला दुपारचा आनंदोत्सव म्हणजे party. Panipuri party, ice cream party किंवा भेळपुरी पार्टी, कोणाचा तरी वाढदिवस, कोणाला तरी काहीतरी मिळालेले असते. खेळून खेळून भूकही लागलेली असते. अशा वेळी पार्टी होतेच. मग काय, वर्गणी काढतो आणि पार्टी करतो. ही दुपारची वेळ आम्हाला खूप आवडते. त्यावेळी पुरे झाले, आता चला घरी असे कोणी सांगत नाही. मला नेहमी वाटते वर्षातून दोन तीन वेळा तरी मे महिना यायला हवा. अशा प्रकारे याचं सात ते आठ ओळीत उत्तर लिहायचं आहे. आता यामधील आ आहे, दुपार या ललित लेखातील कोणता प्रसंग तुम्हाला अधिक आवडला ते सविस्तर लिहा. आता याचं उत्तर पाहूया. दुपार या राजीव बर्वे लिखित लेखातील शाळेतील दुपारचा प्रसंग मला अधिक आवडला, कारण अशी मधल्या सुट्टीची रंगत आम्ही मुले अनेकदा अनुभवतो. दुपारी मधल्या सुट्टीची वेळ झाली की आमचे संपूर्ण लक्ष घड्याळाकडे असते. कधी एकदा मधली सुट्टी होते आणि कधी एकदा खमंग चटकदार चवीच्या पदार्थांचा आस्वाद घ्यायला मिळतो असे होऊन जाते. मधल्या सुट्टीची घंटा वाजली की संपूर्ण शाळेत एकच गिल्ला होतो. आरडाओरडा करत विद्यार्थी वर्गाबाहेर पडतात. हात स्वच्छ धुवून आवडीचा डबा उघडतात. एकमेकांच्या डब्यातील पदार्थाचा आस्वाद घेतला जातो आणि पटापट चट्टामट्टा केलेला डबा ठेवून भरपूर मस्ती करायची असते. अशी मधल्या सुट्टीची गंमत अनुभवणारी शाळेतील दुपार आमच्या वाट्याला नेहमीच येते. प्रस्तुत लेखात लेखकाने या प्रसंगाचे हुबेहूब वर्णन व सजीव चित्रण केले, त्यामुळे हा प्रसंग मला अधिक आवडला. प्रश्न सातवा पाहूया, अभिव्यक्ती. त्यामधील उपप्रश्न पाहूया. त्याआधी सबस्क्राईब करायला विसरू नका. उपप्रश्न आहे, तीनही ऋतूतील तुम्ही अनुभवलेल्या सकाळ व संध्याकाळचे वर्णन करा. आणि याचं उत्तर लिहायचं आहे, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तीनही ऋतूमधील सकाळ व संध्याकाळची रूपे वेगवेगळी असतात. उन्हाळ्यातील सकाळ अत्यंत प्रसन्न, प्रकाशमान असते. दिवसभराच्या प्रचंड उष्णतेमुळे हैराण झालेल्या माणसांकरता ही सकाळ म्हणजे थंडगार फुंकरच असते. उन्हाळ्यातील सकाळ ही आंब्याच्या घमघमाटाने होते. उन्हाळ्यातील संध्याकाळ तर शिणवणारी असते, कारण मावळतीच्या वेळेस उष्ण वाऱ्याच्या मंद झुळका येत असतात व दिवसही मोठा वाटतो. पावसाळ्यात इतके अंधारून येते की दिवसरात्र कशाचाही पत्ता लागत नाही. सकाळ संध्याकाळ पावसाचा जोरदार सरी तर कधी रिमझिम पाऊस येतो. ऊन पावसाचा खेळ सुरू असतो. संध्याकाळी विजांचा कडकडाट होतो. हिवाळा म्हणजे अंगावर काटा आणणारी बोचरी गुलाबी थंडी. दिवस छोटा आणि रात्र मोठी. सकाळच्या वेळी दाटलेल्या धुक्यात पानाफुलांवर जमा होणारे दवबिंदू पाहण्याची मजाच काही और. हिवाळ्यात लवकरच संध्याकाळ होते. स्वेटर, कानटोपी, मफलर, शाल अंगावर चढवली जाते. अशा प्रकारे या ऋतूंचे वर्णन आपल्याला सविस्तर लिहायचं आहे. आता पाहूया आपण या पुढील प्रश्न. पाठातील शेवटचा प्रश्न आहे, पाठात आलेल्या दुपारच्या विविध रूपांचे वर्णन करा. आणि आता आपण याचं वर्णन लिहूया. उत्तर आहे, राजीव बर्वे यांनी दुपार या आपल्या ललित लेखात दुपारच्या विविध रूपांचे मनोहारी चित्रण केले आहे. शेतावरची दुपार ही सकाळपासून कष्ट करून थकलेल्या शेतकऱ्यांसाठी विसावा देणारी असते. पत्नीने आणलेली भाकरी खात तिच्यासह चार सुखदुःखाच्या गोष्टी करण्यासाठी शेतकऱ्याला उसंत मिळते. ती या दुपारमुळे फांदीवरच्या सावलीत दाणापाणी खाऊन विसावलेल्या पक्ष्यांना अधिक उत्साहाने पुढचे काम करण्यासाठी थोडी विश्रांती देणारी दुपारच असते. शेतात न गेलेल्या बायांना सगळी घरकामे आवरून दोन घटका आराम करायला लावणारी ही दुपार सर्वांनाच प्रिय असते. एखाद्या शहरातील कष्टकऱ्यांची दुपार ही विश्रांतीसाठी उसंतच नसणारी, अतिशय खडतर पोटापाण्याची व्यवस्था करणारी असते. ती शाळेतील मधल्या सुट्टीत डबा खाण्याची व उरलेल्या वेळात खेळ खेळणाऱ्या मुलाची गंमत अनुभवणारी, तसेच समुद्राच्या पाण्याची वाफ करून निसर्गचक्र अव्याहत सुरू ठेवणारी, वातावरणाचे संतुलन राखणारी दुपार अशी दुपारची अनोखी रूपे लेखक मांडतात. मानवी जीवनक्रमातील ऐन उमदे उमेदीची भविष्याची तरतूद करणारी आयुष्यातील दुपार, शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य खुलवणारी दुपार, अशी दुपारची मनुष्यसदृश रूपे लेखक आपल्या लेखणीतून साकार करतात. अशा प्रकारे दुपारची विविध रूपांचे वर्णन लिहायचं आहे. स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जाता जाता एक लाईक नक्की करा. धन्यवाद.